नमस्कार. वस्तू आणि सेवा कर म्हणजेच G S T next generation सुधारणांविषयीच्या या विशेष चर्चेत मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. देशभरात आजपासून जी एस टी सुधारणा लागू झाल्या आहेत. सामान्य माणूस, कामगार केंद्रित उद्योग, शेतकरी, आरोग्य, अर्थव्यवस्थेचे प्रमुख घटक यावर लक्ष केंद्रित करून केंद्र सरकारनं केलेल्या नागरिक स्नेही नेक्स्ट जनरेशन अशा या सुधारणा आहेत. आजपासून जी एस टी दरांच्या अठरा आणि पाच टक्के अशा दोनच श्रेणी असतील. तसंच काही वस्तूंवर ज्यांना सीन गुड म्हटलं जातं त्यावर चाळीस टक्के कर लावला जाणार आहे, मात्र त्यावरचा उपकर आता नसेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या सुधारणांमुळे देशात बचत उत्सव सुरू झाल्याचं म्हटलंय. जी एस टी सुधारणांमुळे लोकांची क्रयशक्ती वाढेल, पर्यायानं मागणीही वाढेल अशा परिस्थितीचा लाभ घेत एम एस एम ई क्षेत्रांनी देशाला आत्मनिर्भर बनवण्यात योगदान द्यावं असं आवाहन पंतप्रधानांनी केलं. त्याला जोडून स्वदेशीचा नारा देत त्यांनी स्वदेशीतून समृद्धीचा मंत्र दिला. आजपासून लागू झालेल्या जी एस टी सुधारणा आणि पंतप्रधानांनी आत्मनिर्भर विकसित भारताच्या प्रवासाशी त्याची घातलेली सांगड अशा सर्व विषयांवर उहापोह करण्यासाठी आर्थिक विषयांचे तज्ज्ञ उदय तारदाळकर आज आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या नेक्स्ट जनरेशन सुधारणांमुळे देशामध्ये आजपासून बचत उत्सव सुरू झाला असं म्हटलंय. नवरात्रीचा मुहूर्त साधून आज मोठी खरेदी करणाऱ्या सर्वांना या बचतीचा कसा लाभ मिळेल?
भारतीय ग्राहक हा मुळात उत्सवप्रिय आहे आणि आता आजपासून जो पहिला दिवस आहे नवरात्रीच्या घटस्थापनेचा, इथपासून आपण बघितलं तर वेगवेगळ्या धर्माचे पंथाचे लोक आपल्याकडे राहतात. म्हणजे जवळजवळ आता ख्रिसमसच्या शेवटापर्यंत किंवा नवीन वर्षापर्यंत हे सगळे उत्सव चालू राहतील आणि या उत्सवासाठी अर्थातच आपल्या खिशात पैसे खुळखुळणं जरुरीच आहे. आणि तसं म्हटलं तर आपल्याला दोन बाजूनी ह्या सरकारने फायदा करून दिलाय. आपल्याला माहिती आहे की एक फेब्रुवारीचा जो अर्थसंकल्प आला त्या अर्थसंकल्पाच्या वेळेला या म्हणजे सध्याच्या वित्त वर्षामध्ये बारा लाखापर्यंतची सूट आहे की तोपर्यंत कर लागणार नाही आयकर. म्हणजे एका अर्थाने आपल्या हातामध्ये पैसे खुळखुळटे राहतील आणि ते आता खर्च करावे, म्हणजे त्या त्या जोडीने जीएसटी मध्ये मोठ्या प्रमाणावरती जे काही आता नवीन स्लॅब्स आपण बघितले आणि अर्थात त्यासाठी दोनच मग पाच आणि अठरा ठेवले असं तुम्ही म्हणालात, आणि अर्थात ऐषारामी गोष्ट म्हणजे सिन गुड्ससाठी चाळीस टक्के आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा म्हणजे ज्याला आपण म्हणतो की नेक्स्ट जनरेशन का म्हणायचं, मग शेतकरी असतील, मध्यम वर्ग असेल, नंतर ऑटोमोबाईलचे लोक असतील, त्या त्याशिवाय सध्या मध्यम वर्ग हा आपण तसं बघितलं तर रेफ्रिजरेटर असतील, वॉशिंग मशीन असतील, हे एसी मशीन आहेत, या ही सुद्धा खरेदी करायचा त्यांचा कल असतो. एक इन्शुरन्स सेक्टर म्हणजे हेल्थ सेक्टरवरती खूप मोठ्या प्रमाणात चर्चा चालू होती की तिथे पण कर कमी व्हावा. या सगळ्याचा हा मिलाफ आहे आणि त्या दृष्टीने बचत होणार आहे आणि म्हणूनच तो आपण म्हणू शकतो की हा बचत उत्सव आहे. पण या बचत उत्सवाला मी एक जोड देईन की या बचतीचा चांगल्या कारणासाठी आपण खर्च करावा, म्हणजे या खर्चातून आपल्या एकंदरीत देशाच्या अर्थव्यवस्थेला भरारी मिळू शकते.
हां, म्हणजे एकूण बचत उत्सव या शब्दामध्येच ती सांगड घातली गेली आहे की सगळ्यांना जो उत्सव उत्सव साजरा करण्याचा जो उत्साह आला आहे त्यातून जी बचत केली जाईल, त्यातून पैसा जनतेच्या हातामध्ये राहिला तर लोक अधिक खरेदी करतील किंवा तो पैसा आणखी कुठेतरी गुंतवतील, पर्यायानं अधिक पैसा बाजारामध्ये खेळता राहील.
बरोबर
त्यामुळे सरकारला अप्रत्यक्ष कर कमी मिळून देखील अर्थव्यवस्थेला त्यातून नुकसान होणार नाही असं म्हटलं जात आहे.
बरोबर
त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. आता जेव्हा जेव्हा आपण बघितलं की जेव्हा अशा तऱ्हेची कर संरचना येते, म्हणजे आपण बघितलं की पूर्वीच्या काळात म्हणजे आम्ही गेल्या दशकातला जर विचार केला तर ज्या हाय स्लॅब होता तेव्हा इन्कम टॅक्स नव्वद टक्के ब्याण्णव टक्के होता, कालांतराने तो कमी कमी करत आला. कर संकलन हे महत्वाचं असतं, त्यासाठी ज्याला आपण म्हणतो की एक एक तऱ्हेची एफिशियन्सी लागते कर संकलन करण्याला. जेव्हा जीएसटी सुरू झाला एक जुलै दोन हजार सतराला, तेव्हा आपले जे वित्तमंत्री होते स्वर्गीय अरुण जेटलीजी यांनी एक लाख करोड हे प्रत्येक महिन्याला यावे अशी अपेक्षा केली होती. आता आपण साधारण महिन्याला एक पूर्णांक आठ, एक पूर्णांक पंच्याऐंशी या पटीमध्ये पोहोचलो आहोत आणि अर्थात त्याला आठ वर्ष गेली आहेत. पण जेव्हा कर करसंकलन चांगलं असतं आणि जेव्हा जास्तीत जास्त सूट दिली जाते तेव्हा एक टेंडन्सी असते की जास्तीत जास्त लोक याचं पालन करतात, कारण सगळ्या करांचं पालन करणं हे महत्वाचं आहे आणि त्यासाठी सरकार लक्ष पण ठेवून असतं. त्यामुळे जेव्हा जेव्हा कन्सेशन दिलं जातं तेव्हा मोठ्या प्रमाणात करसंकलन होतं. हा सगळ्या देशांचाच अनुभव आहे आजपर्यंतचा आणि त्यातूनच तो फायदा होणार आहे की म्हणजे आता या करसंकलन आपण जेव्हा एकूणच इकॉनॉमीचा विचार करतो, अर्थव्यवस्थेचा विचार करतो की सगळ्यात महत्वाचं सरकारला काय असतं तर ज्याला आपण म्हणतो की वित्तीय तूट. तर सरकारला जेव्हा त्यांच्याकडे कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त वेलफेअर म्हणजे सुधारणा करण्यासाठी पैसा लागतो आणि जेव्हा अशा तऱ्हेची वित्तीय तूट काबूत ठेवून, आता मागच्या वर्षी आपल्या सरकारने वित्तीय तूट चार पूर्णांक आठ टक्के ठेवली आणि असाच मानस आहे की कमी कमी होत जावी, तर वित्तीय तूट काबू करून ठेवण्यासाठी करसंकलन चांगलं व्हावं लागतं आणि जीएसटीच्या ह्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांकडे पैसा जास्ती खेळ खेळता राहील, त्यातून ते खर्च करतील आणि एकूणच अर्थव्यवस्थेला त्यातून एक चांगली उभारी येईल, असंच यामागचा हा उद्देश आहे.
सर, भारताला कन्झ्युमर मार्केट म्हटलं जातं. आपल्याला जर आत्मनिर्भर व्हायचं असेल तर केवळ कन्झ्युमर मार्केट राहून नाही चालणार, आपल्याला उत्पादनाचं केंद्रही व्हावं लागेल. याच अनुषंगानं पंतप्रधानांनी देशात लागणाऱ्या वस्तू इथंच बनवण्याचा स्वदेशीचा मंत्र दिलाय. जी एस टी सुधारणांची स्वदेशीशी घातलेली ही सांगड आहे, याबद्दल काय सांगाल?
भारताचा विचार केला तर एकोणीसशे ब्याण्णव साली जेव्हा आपण सुधारणाचं सत्र सुरू केलं, स्वर्गीय नरसिंहराव आपले पंतप्रधान त्यांच्या गायडन्स खाली, त्यानंतर अशी एक गोष्ट झाली की आपण ज्याला आपण म्हणतो की एक उत्पादन क्षेत्र आहे, त्या उत्पादन क्षेत्रात जास्ती आपली प्रगती झाली नाही, पण सेवा क्षेत्रामध्ये पण आपली मोठ्या प्रमाणात प्रगती झाली. तर त्या दृष्टीने आपल्या आपली ही एवढी जी लोकसंख्या आहे तर त्या लोकसंख्येला अनुसरून जेव्हा आपण उत्पादन क्षेत्रात जास्तीत जास्त भर देऊ तेवढे जास्ती रोजगार निर्माण होतील आणि एम एस एम ईच्या माध्यमातून अर्थातच आपल्याला आपण बघतो की रोजगार निर्माण होतात. अर्थात आपण जेव्हा म्हणतो की आपली एकशे चाळीस करोड एवढी लोकसंख्या आहे, तेवढ्या लोकसंख्येला सेवा देण्यासाठी पण लोक लागतात आणि त्याशिवाय आपण त्याला म्हणू शकतो की अख्ख्या जगासाठी एक सेवा क्षेत्रच आहे भारत म्हणजे, म्हणजे युरोप असेल, अमेरिका असेल, वेगळ्या देशांना आपण सेवा देतो. तर सेवा क्षेत्रात आपण मुसंडी मारली, पण त्या दृष्टीने उत्पादन क्षेत्रामध्ये आपण कमी कॉन्सन्ट्रेट केलं. त्याच आपण जसं आपल्याला लक्षात असेल की कोरोनाच्या काळामध्ये आत्मनिर्भर भारत योजना आणली. आत्मनिर्भर भारत योजनेमध्ये हाच कल होता की जास्तीत जास्त आपण आपल्या देशामध्ये जास्तीत जास्त उत्पादन करावं आणि जेणेकरून आपली जी लोकसंख्या आहे, म्हणजे आपल्याला आपल्याकडे क्रयशक्ती आहे, कारण आपण कन्झम्पशन इकॉनॉमी तुम्ही मगाशी म्हणालात तसं, तर ही क्रयशक्ती आपल्याकडे आहे, तर त्या क्रयशक्तीचा फायदा कसा करावा, तर सर्वप्रथम आपण उत्पादन क्षेत्रामध्ये स्वतःच आपण तिथे भर घातली पाहिजे. एक उदाहरण द्यायचं झालं तर आपण खेळणी मोठ्या प्रमाणावरती आयात करायचो, शिवाय संरक्षण क्षेत्र घेतलं तर मोठ्या प्रमाणात आपण आयात करायचो. आता गेल्या काही वर्षामध्ये फरक पडला गेला, आता आपण खेळण्यांची निर्यात करायला लागलो. त्याचप्रमाणे संरक्षण क्षेत्रामध्ये तर आपण मोठ्या प्रमाणात मुसंडी मारली, जवळजवळ म्हणजे वर्षानुवर्ष आपण आता जास्तीत जास्त प्रमाणामध्ये निर्यात करायला लागलो. त्याच्यात दोन गोष्टी त्याच्यामध्ये की आपली जी क्षमता आहे या उत्पादनाची संरक्षण क्षेत्रामध्ये ही बाकीच्या देशांच्या तुलनेने ज्याला आपण म्हणतो की कॉस्ट ऑफ कॅपिटल ही खूप कमी आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आताच्या या सिंधूच्या पार्श्वभूमीवरती भारत काय करू शकतो हे सगळ्या जगाने बघितलं आणि अक्षरशः ते सगळं जे थक्क झालं. तर आपल्या ह्या सगळ्या ज्या अंतर्गत वस्तू बनतात म्हणजे अगदी संरक्षण क्षेत्रात त्याला पण मागणी आहे आणि अशीच मागणी होत राहिली तर उत्पादन क्षेत्रामध्ये आपण मोठ्या प्रमाणावरती कॉन्सन्ट्रेट करून रोजगार पण इकडे निर्माण होईल या दृष्टीने आता प्रयत्न चालू आहे.
भारत जेव्हा आर्थिकदृष्ट्या समृद्ध होता त्यावेळी मध्यम आणि लघु उद्योगांचा त्या भरभराटीमध्ये मोठा वाटा होता, याचं स्मरण स्मरण पंतप्रधानांनी करून दिलंय आणि एम एस एम ई क्षेत्राकडून मोठ्या अपेक्षा असल्याचं देखील म्हटलंय. या नेमक्या अपेक्षा काय असतील आणि एम एस एम ई क्षेत्र त्या कशा पूर्ण करू शकेल?
आता आपल्या एम एस एम ई क्षेत्रामध्ये जवळजवळ साडेपाच करोड इतके उद्योजक आहेत एका आकडेवारीनुसार. आणि आपण म्हणतो की आपला आजचा तरुण आहे तो नोकरीसाठी न जाता नोकरी देणारा त्यांनी व्हावं. आणि हे साडेपाचशे करोड जे साडेपाच करोड जे लघु आणि मध्यम उद्योजक आहेत हे तरुणांना नोकऱ्या देतात. त्या दृष्टीने विचार केला तर आता एक मगाशी मी उदाहरण घेतलं संरक्षण क्षेत्राचं. भारताने गेल्या काही वर्षामध्ये उत्पादन निगडीत इन्सेंटिव्ह दिलं, प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह. तर आता जेव्हा अशा गोष्टी करतात, एक तर आहे की ज्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांचीच कपॅसिटी वाढू शकते उत्पादनाच्या दृष्टीने, कारण त्यांच्याकडे कॅपिटल दृष्ट्या ते सक्षम असतात भांडवली खर्च करण्याला, आणि त्या त्या मानाने लघु आणि मध्यम उद्योग नसतात. पण ह्या ही जी पी एल I scheme आणली ती अर्थातच ज्याला आपण म्हणू शकतो की कुठेही खिरापत वाटण्याचा उद्देश नव्हता, फुलप्रूफ होती. तर हे जेव्हा जेव्हा भारताने अशा पी एल I schemes आणल्या आणि त्या वेगवेगळ्या क्षेत्राला निगडीत केल्या, अगदी I T क्षेत्राला सुद्धा केल्या, तर त्याचा फायदा असा असतो की ह्या हे ज्या हे ज्या मोठ्या कंपन्या आहेत ह्या शेवटी काही वस्तू निर्माण करण्यासाठी या एम एस एम ई किंवा लघु उद्योग उद्योजकांकडूनच काम करून घेतात. तर त्याचा आपण जो म्हणतो की स्पायरल इफेक्ट आहे की ह्या पी एल I स्कीमचा ह्या मोठ्या कंपन्यांनी जे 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 काही स्कीम्स घेतल्या या लघु आणि मध्यम उद्योजकांकडे गेल्या आणि त्यांनी त्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात मदत झाली. अर्थात संरक्षण क्षेत्र सुद्धा त्याला तेवढंच पूरक आहे. त्याशिवाय फार्मास्युटिकलचा विचार केला तर आता जवळजवळ आपण बघतो की भारत हे सेवा क्षेत्राप्रमाणेच फार्मास्युटिकल क्षेत्रासाठी सुद्धा त्याला जगाचं हब म्हणतात. म्हणजे इकडे मोठ्या प्रमाणावरती केंद्रित आहे. आता सध्या आपण बघतोय की अमेरिकेबरोबर आपण व्यापार करार करू इच्छितोय आणि त्यात ज्या काही ज्याला म्हणतात की मागे पुढे जे काही चाललंय, तर आपण अमेरिकेचे सुद्धा जे फार्मास्युटिकल त्यांच्याकडे जे आयात होते त्याचे जवळजवळ चाळीस टक्के भारतातून होते. म्हणजे ह्या सगळ्या लघु आणि मध्यम उद्योगाच्या माध्यमातून हे जास्तीत जास्त व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी आपण जेव्हा म्हणतो की एक पूर्वीच्या काळामध्ये बऱ्याच ज्याला म्हणतो की इम्पोर्टेड आयटम्स ह्याला एक कॉलर ताट करायचे लोक की माझ्याकडे असा असा इम्पोर्टेड आयटम आहे. पण आता जे मेक इन इंडियाचं जे काही प्रॉडक्ट आहे हे याला आता कोणी हास्यास्पद म्हणत नाही, कारण मेक इन इंडियाला पण आता तेवढाच बाहेरच्या बाजारामध्ये ज्याला आपण म्हणतो की एक सन्मान मिळतो आणि त्याचा फायदा घेऊन जास्तीत जास्त लघु आणि मध्यम उद्योजकांनी यामध्ये कॉन्सन्ट्रेट करून आपलं उत्पादन वाढवलं पाहिजे. अर्थात त्यासाठी त्यांना म्हणजे निर्यात तर होईलच, पण आपल्या भारतामध्ये जी एकशे चाळीस चव्वेचाळीस करोड जी लोकसंख्या आहे ती पण त्यांना पूरक ठरेल. त्यामुळे लघु आणि मध्यम उद्योजकांना त्याचा नक्कीच फायदा होईल.
सर, तुम्ही जो आता उल्लेख केला लघु आणि मध्यम उद्योगांचा, ह्या जी एस टी सुधारणांमुळे जे दर कमी झालेले आहेत यामुळे ग्रामीण भागातला जो उद्योजक आहे त्याला कसा त्याचा फायदा होईल आणि या ग्रामीण अर्थव्यवस्थेला तसंच जे परंपरागत आपले उद्योग आहेत यांना कशी चालना मिळेल?
तर ग्रामीण भागाचा आपण विचार केला तर सर्वप्रथम आपण घेऊया की ट्रॅक्टरसाठी जे जो जीएसटी लागतो, तर ट्रॅक्टरसाठी जो जीएसटी लागतो तो म्हणजे आपल्या ज्या पहिल्या जी जी स्लॅब होती तो त्यामध्ये अठरा टक्के होता. तर तर त्याचा मोठा परिणाम असा होता की अशा ह्याच्यामध्ये जो अठरा टक्क्यावरून पाच टक्के आणला. आता उदाहरण देतो की त्यात किती बचत होऊ शकते. एखादी गोष्ट तुम्ही शंभर रुपयाला जेव्हा खरेदी करता आणि त्यात अठरा टक्के जीएसटी असतो, म्हणजे त्याची जी आपण मूळ किंमत म्हणतो ती साधारण याच्यामध्ये या शंभर रुपयामध्ये बघितली तर तो म्हणजे आपण शंभरला अठरा टक्क्यांनी भागलं, आता जी प्राइस येते तर ती जवळजवळ चौऱ्याऐंशी पूर्णांक पंच्याहत्तर येते. म्हणजे त्याच्यावरचा जो आपण जो आता पाच टक्के केला तर ते एकूण चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी पूर्णांक पंच्याहत्तर वरती पाच टक्के केला तर चौऱ्याऐंशी पूर्णांक पंच्याहत्तर अधिक चार पूर्णांक पंचवीस, म्हणजे मी राऊंडिंग ऑफचा हे सोडून देतो, म्हणजे ती गोष्ट आता तब्बल नव्वद रुपयाला मिळणार, त्याची शंभर रुपयाला मिळायची. म्हणजे शंभर रुपये जेव्हा मिळत होती तेव्हा अठरा टक्के त्यात जीएसटी अंतर्गत होता, म्हणजे त्याची मूळ जी आपण मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट आहे ती चौऱ्याऐंशी पूर्णांक पंच्याहत्तर होती आणि त्याच्यावरती आता पाच टक्के लागणार, जो म्हणजे चार पूर्णांक पंचवीस आहे, म्हणजे नव्वद रुपयाला, म्हणजे जवळजवळ दहा रुपयाचा फरक पडतो. अशा विविध गोष्टींमध्ये म्हणजे खतं असतील, नंतर बायो प्रॉडक्ट्स असतील, पेस्टिसाइड, या सगळ्यांवरती असा परिणाम केलाय. त्याशिवाय आपण बघतो की जे ऑटोमोबाईल्स म्हणजे मोठ्या प्रमाणावरती ग्रामीण भागामध्ये सुद्धा ऑटोमोबाईल्स म्हणजे कारचं कन्झम्पशन होतं, तर तिथेही हा पास ऑन होणार आहे. आणि आपण जेव्हा ग्रामीण भाग बघतो, कालच्या ह्या भाषणामध्ये पंतप्रधानांनी सुद्धा एक न्यू मिडल क्लासचा उल्लेख केला. पंचवीस करोड लोकसंख्या आहे ही आपण गरिबीच्या बाहेर काढली, तर ह्या पंचवीस करोड लोकसंख्येची पण जी काही गरजा आहेत त्या आता या गरजांमध्ये आपण म्हणू शकतो की रेफ्रिजरेटर आला, एसी आला, टीव्ही आला, ह्या गोष्टी पण आल्या, वॉशिंग मशीन आहे, तर तिथे पण जी घट केली त्याचा पण त्यांना फायदा होईल. आणि या सगळ्याचा फायदा काय होईल तर त्यांच्या हातात जास्तीत जास्त पैसे राहतील आणि ते खर्च करतील आणि त्यातूनच आपल्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल.
पंतप्रधानांचं काल राष्ट्राला केलेलं संबोधन असेल किंवा आज लिहिलेलं पत्र असेल, या दोन्हीमध्ये स्वदेशीचा तीव्र आग्रह धरलेला आहे पंतप्रधानांनी आणि त्यातूनच आत्मनिर्भरतेचा देखील मंत्र दिलाय. आपल्या विकसित देश व्हायचं असेल तर स्वयंपूर्ण व्हायचं व्हायलाच हवं आपल्याला. जेव्हा खरेदी वाढेल, मागणी वाढेल, त्यावेळी आपल्याच देशातल्या वस्तू घेतल्या तर देशातल्या व्यावसायिकांना त्याचा लाभ मिळेल. निर्यातीत घट झाली तर जे नुकसान व्यावसायिकांना सोसावं लागू शकतं त्याची भरपाई करण्यासाठी आत्मनिर्भरतेचा हा नारा उपयुक्त ठरू शकेल का?
तर आता आपण जेव्हा आत्मनिर्भर म्हणतो आणि स्वदेशी म्हणतो, त्याची सांगड घालताना एक गोष्ट बघितली पाहिजे की आपले जे ज्याला आपण म्हणतो की परकीय गंगाजळी, फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह, हे आपल्याला ठेवायला लागतात, ज्याला आपण म्हणतो की हँडी, कारण आपण जवळ ऐंशी टक्के क्रूड आयात करतो, तिथे आपले अजून अवलंबित्व आहे आणि तिथे अजून आपण आत्मनिर्भर होऊ शकत नाही. पण त्यासाठी आपण काय वेगळा मार्ग काढला, तर आपण पेट्रोलमध्ये इथेनॉल जवळजवळ वीस टक्के त्याचं मिश्रण करतो, त्यामुळे तेवढे कमी लागू शकतं. आपल्या अर्थव्यवस्थेचा विचार केला तर साधारणपणे जेव्हा आपली अर्थव्यवस्था दोन ट्रिलियन डॉलर होती तेव्हा साधारण नऊ लाख करोड इतका आपला इम्पोर्ट असायचा, ज्याला आपण म्हणू शकतो क्रूडच्या मध्ये. आता आपण चार लाख झालोय, तर असं पाच पाच लाख करोड होईल, तर त्याच्यावरती हे कमी कसं होईल ह्याचा आपण विचार केला पाहिजे. त्याशिवाय आपण जेव्हा म्हणतो की आयात निर्यातीची सांगड घालताना ज्याला मोबाईल आता आता उत्पादन बघितलं तर आपल्याकडे मोबाईलचं उत्पादन आता देशात व्हायला लागलं आणि आपण आता निर्यातही करायला लागलो. तर जेव्हा आपण सारासार विचार करतो एक नागरिक म्हणून, तर तेव्हा ज्याला मेक इन इंडिया किंवा मेड इन इंडियाचा एक काहीतरी धोरणात्मक आपण विचार करून ह्या ज्या जर गोष्टींचा आपण वापर केला तर आपल्याला कमीत कमी गोष्टींवरती बाहेरच्या अवलंबून राहिलं नाही. आणि सध्याच्या या युद्धजन्य परिस्थितीमध्ये एकाच वेळेला तीन तीन चार चार युद्ध चालू आहे. आपण आत्ताच एक आपलं युद्ध झालं पाकिस्तान बरोबर. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला ज्याला आपण म्हणतो की आंतरराष्ट्रीय दळणवळण आहे ह्याच्यामध्ये कधी बाधा येऊ शकते, तर त्या त्याचा विचार करून जास्तीत जास्त अंतर्गत आपल्या देशामध्ये ज्याला आपण म्हणतो की लॉजिस्टिक्सचा जो वापर करून आपण जर हे केलं तर एक एक वस्तू एका बाजूने आपल्या देशाच्या दुसऱ्या टोकापर्यंत जाऊ शकेल. अर्थात जीएसटी मुळे ज्याला आपण म्हणतो की पूर्वीच्या काळी ऑक्ट्रा लागायचा तो लागत नाही, त्यामुळे विविध ज्याला आपण ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणतो ती झालेली आहे. तर आता त्या दृष्टीने आपण विचार केला तर सर सरकारने किंवा काल पंतप्रधानांनी हेच उद्धृत केलं की तुम्ही जास्तीत जास्त स्वदेशीचा वापर करा. आणि स्वदेशीचा जर आपण विचार केला तर इंग्रजांच्या काळापासून लोकमान्य टिळक असतील, महात्मा गांधी असतील, यांनी तेव्हा स्वदेशीचा नारा केला होता. सावरकरांनी तर तेव्हा होळी केली होती बाहेरच्या गोष्टींची. तर आपल्याला आता एक यातून इतिहासामधून काय शिकलं पाहिजे, तर आपणच आपल्या ज्या आपल्या गोष्टी ज्या मॅन्युफॅक्चर होतात, उत्पादित होतात त्याच्यावरती अवलंबून राहिलं पाहिजे. आणि मगाशी आपण जो मुद्दा चर्चा केला म्हणजे त्या, त्या मुद्द्याकडे आपण परत येतोय की आपल्याला देशांतर्गत उत्पादन वाढवलं पाहिजे, ज्या योगे आपण कमीत कमी बाहेरच्या देशांवरती अवलंबून राहू. कारण कुठल्याही बाबतीत आपल्याला इथे बघितलं तर कसाही धोका निर्माण होऊ शकतो, जिथे आपल्याला काही ज्या गोष्टी पाहिजेत त्या मिळणार नाहीत. अगदी एकच उदाहरण देतो की आपल्याकडे सध्या जे रेल्वेचं काम चालू आहे, मुंबई ते अहमदाबाद जी ट्रेन होते त्यासाठी चीनमधून आपल्याला काही मशिनरी पाहिजे होती, ती काही दिवस येत नव्हती. आता आपण जे मुत्सदीपणे जे काम केलं त्यामुळे आता ती मशिनरी येणार आहे, ज्याला आपण बोगदे तयार करतो त्यासाठी. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला तर जास्तीत जास्त गोष्टी आपण जर स्वतःच उत्पादित केल्या तर कमी अवलंबून राहील आणि त्याचा देशाला फायदा होईल.
देशभरात जी एस टी दर कमी झाल्यानं नवरात्रोत्सवाच्या आजच्या पहिल्याच दिवशी ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. दुचाकी शोरूममध्ये मोठ्या संख्येत ग्राहकांनी गर्दी केली होती. जी एस टी दर घटल्यामुळे काही दुचाकी गाड्यांच्या किमती सात ते पंधरा हजारापर्यंत कमी झाल्यात. याचा कंपन्या, डीलर आणि ग्राहकांना मोठा फायदा होताना दिसतोय. पाहूयात काही प्रतिक्रिया.
म्हणा सात हजार पासून पंचवीस ते तीस हजारापर्यंत गाड्यांची किमती कमी झालेल्या आहे. जी एस टी मध्ये मोठा बेनिफिट आम्हाला ज्युपिटरमध्ये पाहता आलं. जे ऑलरेडी हायेस्ट रनिंग प्रोडक्ट होतं त्याच्यात अजून किमती कमी झाल्यामुळे त्याचा अजून फायदा झालेला आहे इंडस्ट्रीवर.
तर आज आम्ही इथे गाडी बुकिंग करायला आलो आहे. तर आमचे आठ हजार इथे सेव्ह झालेले आहेत.
आम्ही जास्त महाग गाड्या घेऊ शकत नाही आणि जेवढे पैसे वाचतात ते माझ्या एज्युकेशनमध्ये खूप कामी येते.
तर हेच जे जीएसटी कमी झाल्यामुळे जे पैसे आता ते वाचले आहे कमीत कमी दहा हजार रुपये, ते आता माझ्या समोरच्या एज्युकेशनमध्ये खूप कामी.
कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सर, या ज्या नवीन कर सुधारणा आहेत, म्हणजे प्राप्तिकरामध्ये केलेली सुधारणा, बारा लाखापर्यंतची सवलत दिली आहे आणि आता या ऐतिहासिक जी एस टीच्या कर सुधारणा, यामुळे लोकांची अडीच लाख कोटी रुपयांपर्यंतची बचत होणार आहे असा अंदाज खुद्द पंतप्रधानांनीच व्यक्त केला आहे. हा बचतीचा पैसा देशातच खर्च केला जावा, विमा आणि इतर काही सेवाही आता स्वस्त होणार असून त्यातही लोकांनी गुंतवणूक करावी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. यातूनही आत्मनिर्भरता आणि स्वदेशी कंपन्यांना प्राधान्य असं दोन्ही साध्य केलं जाऊ शकेल का?
हो, आता आताच तुम्ही ऑटोमोबाईलचा उल्लेख केला तर पेट्रोल आणि डिझेलच्या गाड्या, इव्हन ज्याला आपण म्हणतो की मोटरसायकल, यांच्यावर अठ्ठावीस टक्के अठरा टक्के तब्बल कमी झाला जीएसटी. त्याचा फायदा जो लोकांना होणार आहे तर ती जी बचत आहे, तर मगाशी आपण म्हणतो की बचत उत्सव, तर ह्या बचतीचा जो काही अंश असेल तो कुठल्या ना कुठल्या कारणाने आपण स्वदेशी गोष्टींसाठी करावा असंच पंतप्रधान आवाहन करतायत. आणि ज्याला आपण म्हणतो की भारताची जी आता अर्थव्यवस्था आहे ती जगात चौथ्या नंबरवरती गणली जाते आणि अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा असतात. आणि मगाशी म्हटलं तसं की पंचवीस करोड हे गरिबीच्या बाहेर आलेत लोक, आपली लोकसंख्या जी आहे ती. आणि भारत आणि त्याला अर्थात दोन तीन महत्वाची कारणं आहेत जे आपण त्याचा उहापोह करणं अत्यंत जरुरीचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे गेल्या दहा ते अकरा वर्षामध्ये नल से जल म्हणजे घरात पाणी यावं, नंतर शौचालय, इलेक्ट्रिसिटी, शिवाय ज्याला आपण म्हणतो की रेशन कार्डावरती जे आपल्याला धान्य मिळतं, जवळ ऐंशी कोटी जनतेला या सरकारने दिलं कोरोनाच्या काळामध्ये, अजून अजूनही देतात. त्यामुळे तुमचे जे पैसे खर्च होतात ज्या अनिवार्य वस्तूंसाठी किंवा जीवनावश्यक वस्तूंसाठी, त्याच्यात बचत होते. मग तुम्ही का तुमचा कल कुठे येतो, तर तुम्ही एक मध्यम वर्गाच्या दृष्टीने जाता मग, किंवा मगाशी उल्लेख झाला तसं न्यू मिडल क्लास, तर त्यांच्या गरजा ह्या वेगवेगळ्या तऱ्हेच्या वाढत जातात. आणि आज सुद्धा मी बघ तुम्ही बघितलं तर पूर्वीच्या काळामध्ये ग्रामीण भागातले लोक सायकल चालवायचे. आता सायकल हळूहळू या सगळ्यातून ज्याला आपण म्हणू शकतो की ती अस्ताला होत चालली आहे आणि जी यंग जनरेशन आहे, तरुणाई, ती टू व्हीलर वापरते आणि ती अर्थात पेट्रोलवर चालणारी असते किंवा डिझेलवर चालणारी असते. म्हणजे असे जे फरक ह्या कररचनेमुळे होत आहेत, मग ते ज्याला आपण म्हणू शकतो की कररच जी आयकरामुळे असेल किंवा जीएसटीमुळे असेल, तर ह्या सगळ्याचा फायदा हा आपण आपल्या देशासाठी केला पाहिजे. आणि जर टू व्हीलरचा विचार केला तर आपण जगामध्ये दोन नंबरवरती आहोत टू व्हीलरच्या उत्पादनात. त्यामुळे असा फायदा करून देऊन त्याचा परत जो आपण मगाशी उल्लेख केला की एम एस एम ई म्हणजे लघु उद्योजकांना फायदा होतो, ज्याला आपण म्हणतो की तो स्पायरल इफेक्ट असतो, म्हणजे इकॉनॉमीला जी चालना असते ती अशीच मिळत राहते आणि त्यातूनच आपल्या जे आपण म्हणतो की कन्झम्पशन स्टोरी आहे, कारण आपल्याकडे मोठ्या प्रमाणावरती क्रयशक्ती आहे, आपल्याकडे जे तरुणाई आहे ती हा सगळा खर्च करते. आणि बाहेरच्या देशांचा आता विचार केला, अगदी युरोपचा, तर तिकडे जास्तीत जास्त लोक आता हे वार्धक्याकडे झुकलेले आणि आपल्याकडे तरुण लोक आहेत. त्या सगळ्याचा फायदा आपल्या देशाला आणि आपल्या अर्थव्यवस्थेला कसा होईल याकडेच आता सर्वांचं लक्ष आहे.
सर, अर्थव्यवस्थेचा विचार करत असतानाच आपला देश हा आरोग्याच्या दृष्टीने देखील चांगला असावा, तो निकोप असावा, असा विचार देखील या सगळ्या व्यवस्थेत दिसतोय का? कारण की जीवन विमा असेल, आरोग्य विमा असेल, तो अतिशय स्वस्त झाला आहे, जवळपास शून्य टक्केच झालेला आहे. दुसरीकडे औषध आहेत किंवा त्या संबंधातली उपकरणं आहेत, ते देखील त्याचे कर खूप कमी केलेले आहेत. तर या अनुषंगाने याकडे तुम्ही कसं बघता?
आपल्याला माहिती आहे की जे जे काही आपण सुधारणा केल्या त्यात एक आयुष्यमान भारत ही पण योजना आणली, ज्या योगे म्हणजे हॉस्पिटलचा जो पाच लाखापर्यंतचा खर्च आहे तो सरकार इन्शुरन्स करून देतो. मी म्हणाल तसं की बऱ्याच दिवसापासून एक मागणी होती की इन्शुरन्स जो आहे लाईफ आणि हेल्थचा तो कमी करावा. सरकारने चक्क तो शून्यच टक्के केला अठरा टक्क्यावरून. अठरा टक्के हे मात्र खरंच ज्याला आपण टोचणारी गोष्ट होती आणि त्या दृष्टीने ही खूप चांगली स्टेप आहे. आणि त्याच अनुषंगाने जे जे काही उपकरण आहेत, म्हणजे थर्मामीटर असेल किंवा ज्याला आपण म्हणतो की मेडिकल ग्रेड ऑक्सिजन असेल किंवा डायग्नोस्टिक सेंटर असतील, ग्लुकोमीटर असतील, या सगळ्यांवरती मोठ्या प्रमाणावरती जेव्हा घट झाली होते आणि ती घट सुद्धा कशी आहे तर साधारण काही काही ठिकाणी अठरा टक्क्याहून पाच टक्के, काही ठिकाणी बारा टक्क्याहून पाच टक्के होते गेले, म्हणजे खूप मोठा फरक पडलाय. आणि असा जेव्हा फरक घडतो तेव्हा पुन्हा जो खर्च करावा लागतो रुग्णाला, त्या रुग्णाच्या खर्चामध्ये बचत होते आणि ह्यातूनच जी बचत होईल त्याचा चांगल्या कारणासाठी उपयोग व्हावा. कारण आपण म्हणूच की कोणा कोणालाही आजार आजार येऊ नये, पण फूड, क्लोथिंग आणि शेल्टर म्हणजे अन्न, वस्त्र, निवाऱ्याच्या नंतरच्या गोष्टी आहेत त्या आपल्या, ज्याला आपण म्हणतो की आपलं जीवन सुखद कसं व्हावं यासाठी आपण खर्च करू शकतो आणि त्यातच मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींचा या सगळ्या जनमान्य जनमान्याला फायदा होऊ शकतो.
तर जागतिक अर्थकारणाची आजची स्थिती बघता जागतिकीकरणाच्या एक पाऊल पुढे जात आता प्रत्येक देश आधी स्वतःचं हित बघतोय, त्यानंतर जागतिक साखळीमध्ये निर्माण झालेला असमतोल असेल, अनिश्चितता असेल, या पार्श्वभूमीवर जी एस टी सुधारणा, त्यातून वाढणारी क्रयशक्ती आणि मागणी याचा अर्थव्यवस्थेला कसा लाभ मिळू शकेल?
बघा कसं आहे की ज्याला आपण म्हणतो की डब्ल्यू टी ओ म्हणजे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन आहे, तिथे वेगवेगळ्या देशांचे किंवा एकूणच जे व्यापारविषयक करार असतात ते एकत्रपणे केले जातात आणि त्या त्याच्यामध्ये काही मूल्य आहेत, त्या मूल्यांच्या आधारेच करावा अशी अपेक्षा असते. सध्याच्या घडीला सर्वात चर्चेचा विषय जो अमेरिकेने लावलेले टॅरिफ आणि काही प्रमाणात निर्बंध, तर अशा पार्श्वभूमीवरती भारताच्या अर्थव्यवस्थेवर नक्कीच परिणाम होणार आहे, कारण आपली निर्यात अमेरिकेमध्ये जी आहे त्याच्यावर त्याचा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये भारताने काय पावलं उचलली तर आपण नुकताच ब्रिटन बरोबर करार केला, आपण जपान बरोबर करार केला, त्याचप्रमाणे युरोपियन युनियन म्हणजे जे सगळे देश आहेत त्यांच्यावर आपल्या वाटाघाटी चालू आहेत आणि लवकरच म्हणजे साधारण डिसेंबर महिन्यापर्यंत तिथे पण करार होणार अशी अपेक्षा आहे. आपल्याला माहिती आहे की आज आपले केंद्रीय मंत्री श्री पियुष गोयलजी आणि परराष्ट्र मंत्री जयशंकरजी हे दोघंही अमेरिकेमध्ये आहेत आणि आज तिथे नवीन प्रमाणात वाटाघाटी सुरू होणार आहेत आणि त्यातून काही चांगलं निष्पन्न होण्याची शक्यता आहे. तर हा मुत्सद्दीपणा हा वरचेवर दाखवावा लागतो. आपण ज्याला म्हणतो की जीएसटीची सुधारणा केलेली आहे, म्हणजे कुठल्याही बाबतीत आयात आणि निर्यात करताना ज्याला आपण म्हणतो की जे मूल्य आहे त्याच्यामध्ये कुठेही संभ्रम नाही. पूर्वीच्या काळामध्ये वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या किमती असायच्या, कारण तिथे व्हॅट लावायला जायचा, ऑक्ट्रॉय असायचा, ते सगळं आपण आता ज्याला म्हणतो की त्याचा एलिमिनेट केलेलं आहे. त्यामुळे ज्याला ईज ऑफ डुईंग म्हणतात, ईज ऑफ डुईंग बिझनेस, तशी आपण पावलं उचललेली आहेत.
सर, हाच धागा पकडून एक शेवटचा प्रश्न अगदी थोडक्यामध्ये, तो म्हणजे ह्या सुधारणांना ऐतिहासिक सुधारणा असं म्हटलंय, याची ठळक वैशिष्ट्य नेमकेपणानं कसे सांगाल?
अर्थात बघा, जेव्हा आपण जीएसटीचा विचार करतो तेव्हा एक देश एक कर ही मूल संकल्पना आहे. पण भारतासारख्या जो देश आहे, जो ज्याला आपण डेव्हलपिंग इकॉनॉमी म्हणतो, तेव्हा असं सरसकट करता येणार नाही. म्हणजे शून्य टक्क्याचा त्याचा स्लॅब सोडून म्हणतोय मी. आणि त्या दृष्टीने काय सर, आपल्याकडे जी फेडरल सिस्टम आहे ती राज्याचा पण विचार करायला लागतो. पण असं केल्यानंतर त्यांचा रेव्हेन्यू लॉस होतो आणि त्या कराराप्रमाणे पहिली पाच वर्ष जो काही महसूल बुडला तो केंद्र सरकारने राज्याला दिला. पण सुखद घटना अशी आहे की एक लाख करोड दर महिन्याचा जो जुलैचा होता आपला टार्गेट, आपण एक पंच्याऐंशी पर्यंत पोहोचलोय. त्यामुळे कर संकलन हे दृढ झाल्यामुळे राज्याला पण त्याचा फायदा होत आहे आणि अर्थात देशाला पण फायदा होत आहे. आणि त्याचमुळे मला वाटतं आपली जी अर्थव्यवस्था आहे ही ज्याला आपण म्हणतो की पाच ट्रिलियनच्या दिशेने जाईल आणि लवकरच देशामध्ये, जगामध्ये आपण तिसऱ्या नंबरला येऊ.
तुमच्या या सदिच्छांसह आपण चर्चेमध्ये सहभागी झालात याबद्दल आपले आभार. तेव्हा पुन्हा भेटूया साडेनऊच्या बातमीपत्रात. नमस्कार.